एक जुलै दोन हजार पंचवीसपासून रेल्वे प्रवास महागणार असून तात्काळ तिकीट बुकिंगच्या नियमांमध्ये महत्त्वाचे बदल होणार आहेत. रेल्वे बोर्डाच्या अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक वर्षानंतर रेल्वेने प्रवासी गाड्यांच्या भाड्यांमध्ये किरकोळ वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही भाडेवाढ एक जुलैपासून लागू होणार असून सामान्य मेल आणि एक्सप्रेस नॉन ए सी गाड्यांमध्ये प्रति किलोमीटर एक पैसा आणि ए सी प्रवासासाठी प्रति किलोमीटर दोन पैसे वाढवले जाणार आहेत. मात्र दुसऱ्या श्रेणीतील पाचशे किलोमीटरपर्यंतचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी कोणताही भाडेवाढीचा फटका बसणार नाही. पाचशे किलोमीटरहून अधिक अंतर असणाऱ्या सामान्य श्रेणीच्या दुसऱ्या प्रवासासाठी केवळ अर्धा पैसा प्रति किलोमीटर भाडेवाढ होणार आहे. उदाहरणार्थ, सहाशे किलोमीटरच्या प्रवासात फक्त पन्नास पैसे अतिरिक्त भाडेवाढ लागू होईल. ही वाढ अत्यंत नाममात्र आहे. ही भाडेवाढ शहरादरम्यानच्या प्रवासावर काही प्रमाणात परिणाम करणार असून दिल्लीहून पाटणा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ए सी क्लासमध्ये सुमारे वीस रुपये, नॉन ए सी क्लासमध्ये दहा रुपये जास्त द्यावे लागतील. दिल्लीहून मुंबईच्या प्रवासात ए सीसाठी अठ्ठावीस रुपये, नॉन ए सीसाठी चौदा रुपये अधिक लागतील. याशिवाय तात्काळ तिकीट बुकिंगबाबत एक मोठा बदल करण्यात आलेला असून एक जुलै दोन हजार पंचवीसपासून I R C T C website किंवा ॲपवरून तात्काळ तिकीट बुक करताना आधार कार्डप्रमाणे प्रमाणीकरण आवश्यक असणार आहे. आधार कार्ड लिंक नसल्यास तात्काळ बुकिंग करता येणार नाही. पुढे पंधरा जुलैपासून आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पीद्वारे सं प्रमाणीकरण करणे अनिवार्य केलं जाईल, ज्यामुळे तिकीट बुकिंग करणाऱ्या प्रवाशांची ओळख निश्चित होईल. हा निर्णय तात्काळ योजनेचे फायदे योग्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी घेतला असल्याचं रेल्वे मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. यामुळे जर तुम्ही प्रवासाची योजना आखत असाल तर, विशेषतः तात्काळ तिकीट बुकिंग करत असाल तर तात्काळ तुमचे आधार card I R C T C खात्याशी लिंक असावे की नाही हे तपासणं आवश्यक आहे. अन्यथा शेवटच्या क्षणी अडचण येण्याची शक्यता आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.